नमस्कार मंडळी, माझं नाव श्री आणि पुन्हा एकदा स्वागत आहे आपल्या एका नवीन व्हिडिओमध्ये. आज आपण आलो आहे taila baila fort, म्हणजे किल्ला नाही आहे हा, एक दोन उत्तुंग सुळके आहेत, त्यांना आपण व्हिजिट करणार आहोत आज. वर एक भैरवनाथाचं मंदिर आहे. तर पुण्यापासून निघालो होतो, पुण्यापासून आहे एकशे दहा किलोमीटर अंतर तैलबैलाचं. आणि इथं लोणावळ्यातनं आत आलं कोरीगडच्या रस्त्याने पुढे की तुम्हाला एक माझगाव माझं गाव म्हणून लागतं. तिथून पुढं आलं तर तैलबैलाचा रोड आहे. तिथून तैलबैलाच्या रोडने सरळ पुढं आलं की तुम्हाला इथे एक गाव लागेल, हे गाव. तर ह्या गावातनं पुढं आलं ना एक छोटासा रस्ता आहे, त्याने पुढं आलं की तुम्ही ह्या पर पठारावर यायचाल. तिथे एक रोड रोलर लावलेला आहे बंद पडलेला, तिथून पुढं ती खून म्हणून लक्षात ठेवू शकता. तिथून पुढं आला तर हा छोटासा हा सरळ रस्ता पुढे येतो आणि तैलबैलाच इथून ट्रेक स्टार्ट होतो. आणि माझ्यासोबत आहे नेहमीप्रमाणे उज्ज्वला जिम बॉय यश, ह्याला तर तुम्ही पाहिलाच असेल. आणि ही आज नवीन आहे आपल्यामध्ये. तुझं नाव काय आहे?
सानिका.
सानिका. तर चला मंडळी, आपण निघूया आता पुढे. तर छोटासा ट्रेक आहे, एक वीस पंचवीस मिनिटात आपण वरती पोहोचेन. या या गाईज, वर या, पठारावर आलोय आपण छोटूशा.
आपण आता प्रोफेशनल ट्रॅकर झालो म्हणजे
छोट्याशी याला थकलोय आपण.
अक्षयच्या प्रॉपर्टी.
सह्याद्रीची रचना ज्वालामुखीच्या उद्रेकातून बाहेर आलेल्या लाव्हारसामुळे तयार झालेली आहे. हे थर थंड झाल्यानंतरनं पुन्हा पुन्हा झालेल्या उद्रेकांमुळे लाव्हारसाचे थर एकावर एक जमत गेले आणि त्यानंतरनं ऊन वारा पावसाने या थरांची झीज होऊन एक वैशिष्ट्यपूर्ण रचना तयार झाली. त्याचाच एक भाग म्हणजे तैलबैला.
हा धुक्यात हरवलेला तैलबैला आहे, दोन उत्तुंग सुळके. हा एवढा पॅच चढला की आपण वर पोहोचेल.
खाली पण ते भिजणार आहे.
पूर्ण असा फॉगच फॉग आहे आणि पाऊस चालू झालेला आहे. पाऊस नाही, गार आहेत, गारा गारू आहे, गारू. असले मोठे टिपके आले. जोरात पाऊस आला, एकदम खतरनाक जोरात. बघा टिपके, डायरेक्ट टिपके दिसतात ते मोठे मोठे.
अरे पडलं रे, कधी थांबलेलं काय माहिती नाही.
जोरात पाऊस चालू झालेला आहे गाईज. आणि इकडे सगळे जादू झाले, जादू.
येणार का अजून? थांब, मी तिथे
झाला पाऊस बंद, <laughs> पाऊस झाला बंद, दोनच मिनिटात बंद. पण दोनच मिनिटात आम्हाला भिजून गेला, भिजून. <laughs> पावसाने तुम्हाला बी भिजवलंय, मला बी भिजवलंय, हिला बी भिजवलंय. <laughs> वा बघा बघा, कुणीतरी काहीतरी गावात पेटवलंय खाली, लय दूर झालाय. हा बघा जादू. दहा मिनिट दहा पंधरा मिनिटात आपण इथं आलोय. इथून थोडंसं वर चढलं या धुक्यांच्या डोंगराच्या ढागाच्या वर गेलं की थोडंसं लगेच आपण पोहोचेल आता.
सिद्धूचा धाबा,
आणि जाताना यशला लस्सी प्यायची सिद्धूच्या ढाब्यावर.
सिद्धू का सिद्धूचा धाबा आहे तो आपण.
सिद्धू बघा फॉगच फॉग. आणि आपण आहे तैल बैलाला. इथं सुळके आहेत मोठे, या धोक्यात दिसत पण नाहीयेत.
माझ्या डोळ्यासमोर
आहा, उहू. हे बघा जिम बॉय,
लक्ष ठेव माझ्या
होय जिम गर्ल. कुठली जिम मारती काय माहित. इकडून आपण आलो होतो एक वीस मिनिटाच्या ट्रेक नंतर ना, आणि इथून ह्या सुळक्याच्या जस्ट लेफ्ट साईडनी पुढं वाट गेलेली आहे आणि भरपूर असा पाऊस चालू झालेला आहे. खाली बघू शकता तुम्ही, पूर्ण फॉग आहे, एकदम मस्त वेदर आहे, पूर्ण फॉग. आपण इथून आलेलो आहे असं पूर्ण ह्या सुळक्याच्या खाली थोड्याशा गुहा टाईप झालेलं आहे, नैसर्गिक गुहा, पण खूप असा घाण स्मेल येतोय वटवाघळांमुळं.
प्राचीन काळापासून कोकणातल्या बंदरांमध्ये उतरणारा माल घाटावरील बाजारपेठांमध्ये आणला जात होता. या मार्गांचे रक्षण करण्यासाठी बंदरापासून बाजारपेठेपर्यंत किल्ल्यांची साखळी केली गेली होती. कोकणातील पालेगावातून घाटमाथ्यावरील लोणावळा खंडाळा परिसरात येण्यासाठी प्राचीन काळापासून दोन घाटमार्ग आहेत. त्यातील पहिला म्हणजे वाघजाई घाट आणि दुसरा म्हणजे सवाष्णीचा घाट. त्यातील वाघजाई घाटावर लक्ष ठेवण्यासाठी तैलबैलाचा उपयोग करण्यात येत होता. तर या सुळक्यांच्या माथ्यावर जाण्यासाठी गिर्यारोहणाचे सामान व गिर्यारोहण तंत्राची माहिती असणे आवश्यक आहे. तर ह्या सुळक्यांवरून आपल्याला घनगड, कोरीगड आणि सुधागड नजरेस पडतात.
तर असं डोंगराच्या साईड साईडने रस्ता आहे आणि पुढे गेल्यानंतर ना दोन सुळक्यांच्या मध्ये आपल्याला भैरवनाथाचं मंदिर पाहायला भेटतं. तर इथून पुढे गेलं की थोडंसं वरती गेल्यानंतर ना मंदिर आपल्याला पाहायला भेटेल. आपली मंडळी इथं थांबलेली आहेत आणि हे वरती दिसतंय ते आहे मंदिर आणि हे तुम्हाला सुळके दिसत असतील दोन्ही साईडला. आपल्याला पायऱ्या पाहायला भेटतात ते मंदिराकडे जाण्यासाठी.
पायर आहे, पायरी नाही.
पायरा <laughs> पायरीच आहे, खूप मोठा झाला की पायरा. खाली असं मस्तपैकी निसर्ग.
चार चार फुटाची पायरी आहे. आयुष्यभर इथे बसायचं आणि चिल करायचं.
इकडून आल्यानंतर ना इकडं वरती आपल्याला मंदिर पाहायला भेटते आणि ह्या जस्ट ह्याच्या ह्या वाटेच्या समोरून एक सरळ वाट गेलेली आहे. तर आपण ती वाटेच्या पुढे जाऊया. पाऊस पडल्यामुळे हे घसरड झालेलं आहे आणि इथे एक आपल्याला केव टाईप पाहायला भेटते. तर आधी खाली जाऊन येऊ. पुढे ही वाट गेलेली आहे, तर आता आपण जाऊया पुढे आणि पाहूया. हे बघा, असे दगड पूर्ण शेवाळलेले आहेत. तर इथं आपल्याला एक केव पाहायला भेटते. इथं कोणीतरी स्टे केला असेल, पण वटवागाळ्यांच्या टॉयलेटचा बेकार स्मेल येते. इकडून आपण आलो होतो, इथं आपल्याला एक केव पाहायला भेटली आणि त्या केवच्या जस्ट साईडला इथं असं पाण्याचं टाक आहे आणि ह्या टाक्याच्या जस्ट समोर इथं एक दिसत असेल, तिथं पण एक छोटंसं पाण्याचं टाक आहे. तर ह्या साईडला दोन पाण्याचे टाके आणि एक आपल्याला ही गुहा पाहायला भेटली. तर इथून जाऊया, आलो होतो तसं. आता मंदिर पाहूया आणि पलीकडच्या साईडला पण व्ह्यू आहे मस्तपैकी, तो पण पाहूया आपण. आता आपण ह्या साईडने आलो जाऊन गुहा आणि पाण्याचे टाके पाहिले. इथे एक छोटीशी केव आहे आणि हे दोन सुळक्यांच्या मध्ये इथे एक छोटीशी केव पाहायला भेटते आणि इथं आपल्याला मंदिर, भैरवनाथाचं मंदिर पाहायला भेटतंय. तर आता मंदिर पाहूया आपण.
एका कोपऱ्यात घे.
बाहेर काढ घाण सगळे. भैरवनाथाच्या मूर्तीच्या साईडला, उजव्या साईडला आपल्याला हे पाण्याचं टाका पाहायला भेटतंय. पिण्यासारखं पाणी एकदम क्लिअर. आणि हे अलीकडच्या काळामध्ये ह्या मंदिराचं बांधकाम झालेलं आहे नव्याने. वाव, काय फॉग झालाय, मज्जानी लाईफ.
तर गाईज तर गाईज मस्तपैकी पाऊस चालू झालाय धुवाधार. हे बघा मागं खूप जोरात पाऊस चालू झालाय. आम्ही इथं मंदिरात थांबलेलो आहे. मस्तपैकी निसर्ग पाहायला भेटतोय, पूर्ण फॉगच फॉग. ए इकडून उतर. तर गाईज झालं आपलं मंदिर वगैरे पाहून आणि आपण आता होणार आहोत डिसेंड ह्या साईडने, जसं आपण जसं आपण आलो होतो.
नाही, चल बाबा.
तर पायऱ्यांचा पॅच उतरला आपण. इकडं खाली आलो जरा बरं वाटायला लागलं. वर तुफान असं वारण पाऊस होतं, तर इथं थोडं बरं वाटतंय, आडोसा झाला त्या डोंगराच्या सुळक्यामुळे. आणि झालेला आहे आपला तैलबैला. खाली उतरायला हार्डली एक पंधरा ते वीस मिनिट लागतील, मग आपण पोहोचेल गाडीपाशी. आपल्या ग्रुपमधली चेटकीन खेकडा पकडलाय.
थांब ना, बघून तर तू नीट.
थांब थांब थांब,
ना.
आज तर तुझा रस्ता.
ठोके फोडतोय हो. ही बघा आपली ग्रुपमधली.
रागावलंय बरं तू.
तर मंडळी अशा तऱ्हेनं आपला हा किल किल्ला नाही म्हणता यायचं, जे सह्याद्रीतले दोन उंच सुळके आहेत त्याचा ट्रेक आपला कंप्लीट झालेला आहे तैला बैलाचा. तर एक तासाभराचा ट्रेक आहे, तासाभरात जाऊन यायचं तुम्ही खाली, छोटूसाच आहे एकदम. और आज आपण आलोय आपल्या गाड्यांपाशी. तिथं आपण गाड्या पार्क केल्यात आपल्या. अक्षय आणि तिचं काय नाव आहे ती मागं राहिलेली आहे, ते येतात आहे. तर आता आपण डिसाईड करू पुढं. इथून आपल्याला सुधागड पण दिसतो पलीकडच्या साईडला, फॉग असल्यामुळे दिसत नव्हता. आणि ह्या साईडला घनगड दिसतोय वरती, धोक्यामध्ये हरवलेलं आहे. तर हा व्लॉग तुम्हाला कसा वाटला मला कमेंट सेक्शनमध्ये नक्की सांगा. व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा आणि पुन्हा भेटूया आपण अशाच एका नवीन गडभटकंतीसोबत. जय शिवराय, जय शंभूराजे.